राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारचा आज पहिला वाढदिवस. एससी एसटी शेतकऱ्यांना यंदा चौदा योजना उपलब्ध. भाग्यनगर हद्दीत घरफोड्या करणाऱ्या चोरट्यास पोलीस निरीक्षक अनिलसिंह गौतम यांनी जेरबंद केले. जिल्ह्यात पाणी गुणवत्तेबाबत साथरोग जनजागरण मोहीम राबविणार, उपमुख्य कार्यकारी रामोड. मनपाकडून पाणी पुरवठा होत नसल्याची तक्रार, नागरिकांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आता बातमीपत्र विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारला आज एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त नरेंद्र मोदी यांनी सर्व वृत्तपत्रामधून पत्राच्या माध्यमातून संवाद साधला आहे. वर्षभरातील कामाचा आढावा घेत नरेंद्र मोदींनी आम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्ती केल्याचा दावा केला आहे. विरोधकांनी शेतकरी विरोधी प्रतिमा तयार केली असली तरी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतल्याचं मोदींनी पत्रात म्हटलं आहे. काळ्या पैशाबाबत कडक कायदा करून परदेशात काळा पैसा दडवून ठेवणाऱ्यांना चाप बसवला आहे. तसंच बेटी बढाव बेटी पढाव, स्वच्छ भारत अभियान यासारख्या दुर्लक्षी कार्यक्रम राबविल्याचा दावा मोदींनी आपल्या पत्रातून केला आहे. भ्रष्टाचारमुक्त पारदर्शक सरकार देऊन मेक इन इंडियाच्या माध्यमातून देशाच्या प्रगतीत एक निर्णायक पाऊल उचलल्याचंही या पत्रात नमूद करण्यात आलं आहे. राज्यातील दारिद्र्य रेषेखालील एससी आणि एसटी वर्गातील शेतकऱ्यांना यंदा चौदा प्रकारच्या योजनाकरिता अनुदान देण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. यामध्ये विहीर खोदकामाला अनुदानाचा देखील समावेश आहे. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध शेतकऱ्यांचे शेती उत्पादन वाढवण्यासाठी एकोणीसशे ब्याऐंशी पासून या योजना सुरू आहेत. यंदाही देखील या सर्व योजना राबवण्यास सरकारने निधी दिला आहे. जमीन सुधारणा, खते, कीटकनाशके, बियाणांचा पुरवठा, शेती अवजारे, बैलगाडी, बैलजोडी किंवा रेडेजोडी, इनवेल बोरिंग, जुनी विहीर दुरुस्ती, पाईपलाईन, पंपसंच, नवीन विहीर खोदकाम, शेततळे खोदाई, परसबाग लागवड, तुषार आणि ठिबक सिंचन तसेच ताडपत्री वाटप अशा योजना एससी आणि एसटी शेतकऱ्यांसाठी यंदा उपलब्ध असतील. पंधरा एकरपर्यंत शेतजमीन शेतकऱ्यांचे नाव दारिद्र्य रेषेखालील यादीत असल्यास या योजनांचा लाभ मिळतो. तहसीलदारांकडून पन्नास हजार रुपयापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला मिळवून तो अर्जासोबत जोडावा लागतो. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याला पंचायत समितीच्या कृषी विभागात अर्ज देणे बंधनकारक आहे. या योजनांची माहिती सध्या पंचायत समितीत मिळू शकते, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. भाग्यनगर हद्दीत घरफोड्या करणाऱ्या चोरट्यास पोलीस निरीक्षक अनिल सिंह गौतम यांनी जेरबंद करून दोन ठिकाणच्या घरफोडीतील एक लाखाहून अधिकचा माल हस्तगत केला आहे. मागील काही महिन्यापासून भाग्यनगर हद्दीत दिवसा व रात्रीला घरफोडीच्या घटना घडल्या होत्या. त्यानंतर नुकतीच या पोलीस स्थानकात पोलीस निरीक्षकपदी अनिल सिंह गौतम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी चार्ज घेताच मागील घडलेल्या गुन्ह्याचा तपास लावण्यास सुरुवात केली असून घरफोडी करणारा आरोपी शेख सादिक शेख बाबू, वय वर्ष पंचवीस, राहणार ॲटोनगर निजामाबाद यास भाग्यनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवीत चौकशी केली. त्याने भाग्यनगर हद्दीत दोन घरफोड्या केल्याचे कबुली दिली आहे. तसेच भाग्यनगर पोलीस स्थानकात कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी गुन्ह्यात चोरीला गेलेला माल रिकव्हरी केला आहे. त्यात सोन्याचे एक तोळा नेकलेस किंमत सव्वीस हजार, सोन्याचे तीन ग्रॅमचे झुमके किंमत नऊ हजार, चार तोळे चांदीचे चैन किंमत बारा हजार असा एकूण सत्तेचाळीस हजाराचा माल रिकव्हरी केला आहे. तसेच दुसऱ्या घरफोडी प्रकरणी आरोपीवर कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी दाखल केला होता. या घटनेमध्ये सोन्याचे गंठन दोन पॉईंट पंच्याहत्तर ग्राम किंमत साठ हजार माल रिकव्हरी करण्यात आला असून त्यांच्याकडून अजून एक गुन्हा उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर आरोपीला पकडून माल हस्तगत करण्याची कामगिरी पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया यांच्या सूचनेवरून पोलीस निरीक्षक अनिल सिंह गौतम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक व त्यांच्या पथकाने केली आहे. अनिल सिंह गौतम यांनी येथील पोलीस स्थानकात पदभार स्वीकारताच पोलिसी खाक्या दाखवीत चोरट्यांना जेरबंद करून माल जप्त केल्याने सर्व स्तरावरून पोलीस प्रशासनाचे अभिनंदन केले जात आहे. पावसाळ्यापूर्वी पाणी गुणवत्तेबाबत जिल्ह्यात साथरोगमुक्त पाणी गुणवत्ता जनजागरण मोहीम राबविण्यात येत आहे. येत्या पंधरा जून पर्यंत जिल्ह्यात ही मोहीम सुरू राहील, अशी माहिती जिल्हा परिषदेच्या पाणी व स्वच्छता विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी एल रामोड यांनी दिली आहे. शुद्ध पिण्याच्या पाण्याचा वापर साथरोगास ठेवील दूरवर हे बोधवाक्य घेऊन पाणी गुणवत्ता जनजागरण मोहीम राबविण्यात येत आहे. सव्वीस ते एकतीस मे या कालावधीत गट विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन बैठक घेण्यात येणार असून या बैठकीत ग्रामपंचायतीमध्ये घ्यावयाच्या कार्यक्रमाची आखणी करण्यात येणार आहे.
तीन टप्प्यात ही मोहीम जिल्ह्यात राबविण्यात येणार असून एक ते पाच जून या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीच्या बैठकांमध्ये भजनी मंडळ, युवक व युवती मंडळ, महिला बचत गट यांना मोहिमेबद्दल माहिती देणे. दुसऱ्या टप्प्यात सहा ते दहा जून या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीतील पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांच्या परिसरातील स्वच्छता करणे, तीव्र जोखमीच्या स्रोत असलेल्या गावामध्ये विशेष ग्रामसभा घेऊन प्रबोधन करणे. एक ते पंधरा जून या तिसऱ्या टप्प्यात टी सी एल पावडरचा पुरेसा साठा ग्रामपंचायतीला उपलब्ध करून देणे व त्याचे महत्त्व ग्रामस्थांना सांगणे, ब्लिचिंग पावडरची गुणवत्ता तपासणे, साठवण व निगा कशी राखावी याबाबत प्रबोधन करणे, ओटी टेस्ट करणे संदर्भात माहिती देणे, पाणी शुद्धीकरण करणे तसेच ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या पाण्याच्या टाकीची ग्रामस्थांच्या मदतीने स्वच्छता करणे आदी उपक्रम राबविले जाणार आहेत. साथरोग मुक्त पाणी गुणवत्ता जनजागृती मोहिमेत ग्रामस्थांनी सहभाग घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंगलाताई गुंडले, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जी एल रामोड, कार्यकारी अभियंता डी एच डाकोरे यांनी केले आहे. असर्जन येथील जलकुंभातून जानेवारीपासून क्रांतीनगरला पाणीपुरवठा होत नसल्यामुळे येथील नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन पाणीपुरवठा करण्याची मागणी केली आहे. या भागातील धुमाळवाडी, फत्तेजंगपूर, जयप्रकाश नगर, असर्जन, क्रांतीनगर, पाटबंधारे कॉलनी, भगतसिंग चौक या भागात नियमित दोन दिवसाआड पाणीपुरवठा केला जातो. परंतु क्रांतीनगर येथील नागरिकांना पाणीपुरवठा होत नसल्याची तक्रार आकाश चव्हाण, भगवानराव खिराडे, प्रल्हाद रगडे, सुमनबाई रगडे, अरुणा जमदाडे, व्यंकटी गायकवाड, सुशीलाबाई रगडे, अनिल जमदाडे आदींनी केली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. दूरदर्शनची आजपासून किसान वाहिनी. जागतिक योग दिनानिमित्त एकवीस जून रोजी शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी एक जून पासून हरकती व सूचना. सोलापूर जलयुक्त अभियानात राज्यात अग्रेसर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अशोकराव चव्हाण साजरी करणार मोदी सरकारची पहिली पुण्यतिथी. मोदी सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त राम पाटील रातोळीकर यांची आज पत्रकार परिषद. आजचे वाढदिवस: सुमित शर्मा, श्यामसुंदर शिंदे, उमेश डागा, परमेश्वर देशमुख, शरद लांडगे, गंगाधर केंद्रे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे सुविचार: जीवनात कितीही कठीण प्रसंग आले तर तक्रार करू नका, कारण परमेश्वर असा डायरेक्टर आहे जो कठीण रोल नेहमी बेस्ट ऍक्टरलाच देतो. रोहित, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारचा आज पहिला वाढदिवस. एस सी एस टी शेतकऱ्यांना यंदा चौदा योजना उपलब्ध.
भाग्यनगर हद्दीत घरफोड्या करणाऱ्या चोरट्यास पोलीस निरीक्षक अनिलसिंह गौतम यांनी जेरबंद केले. जिल्ह्यात पाणी गुणवत्तेबाबत साथरोग जनजागरण मोहीम राबविणार, उपमुख्य कार्यकारी रामोड. मनपाकडून पाणी पुरवठा होत नसल्याची तक्रार, नागरिकांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.